जुन्नर तालुक्यातील सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankar eye hospital Panvel व ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. या शिबिराला परिसरातून नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरात एकूण छप्पन्न जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व पंधरा नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकर I hospital Panvel या ठिकाणी पाठवण्यात आलं. मागील दोन वर्षात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील चार हजारपेक्षा जास्त लोकांना नवी दृष्टी मिळाली असून सर्व शस्त्रक्रिया अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी झाल्या आहेत. तसेच गायमुखवाडी येथील विमल मनोहर डोके यांचे नवीन नेत्र प्रत्यारोपण देखील केलं आहे. या शिबिरात रुग्णांची तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधं या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहे. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जात असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलं. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर मृणाल ठाकूर, डॉक्टर सुधीर विश्वनाथ पाटील, नेहा कदम व त्यांची सर्व टीम, सरपंच दीपक बाळसराफ, उमेश जाधव, प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहिल नाहळणे, डॉक्टर अश्विनी खोमणे, दिलीप कचेरे, परिचारिका, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डिसेंट फाउंडेशन ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, कृषी आणि आरोग्य विषयात काम करणारी जुन्नर तालुक्यातील एक अग्रगण्य संस्था असून संस्थेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थी, किशोरवयीन मुली, महिला, शेतकरी, दिव्यांग व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक अशा विविध स्तरातील गरीब आणि गरजू लोकांसाठी काम केलं जातं. जुन्नर तालुक्यातील नेत्र शिबिरांच्या माध्यमातून शंकर I hospital Panvel यांच्या सहकार्यानं चार हजारपेक्षा जास्त नेत्ररुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करून त्यांना नवी दृष्टी दिली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.